राहुरी शहरातील भागीरथीबाई शाळेसमोर अनाधिकृत दुकानं मांडलेल्या दुकानदारांवर आणि तेथे बसून टवाळक्या करणाऱ्या टार्गटांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शहरातील शेकडो तरुणांनी एकत्र येऊन पोलीस ठाणे आणि राहुरी नगर परिषदेला निवेदन दिलंय. राहुरी शहरातील टवाळखोरांचे अड्डे असलेल्या भागीरथी शाळेसमोर धाक दडपशाही करून अनाधिकृत आपले दुकानं मांडलेल्या दुकानदारांवर आणि तेथे बसून टवाळक्या करणाऱ्या टार्गटांवर कारवाई करावी यासाठी शहरातील शेकडो तरुणांनी एकत्र येऊन पोलीस ठाणे आणि राहुरी नगर परिषदेला निवेदन दिलंय. शेकडो तरुण एकत्र आलेल्या हिंदू एकीकरण समितीच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे की शहरातील भागीरथीबाई शाळेसमोर भव्य असे शॉपिंग कॉम्प्लेक्स असून महाविद्यालय आणि इतर शाळेमध्ये जाण्यासाठी हा महत्त्वाचा मार्ग आहे. तसेच सरकारी रुग्णालय जवळच असल्याने या रस्त्यावर नेहमी वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे टवाळकी करणारे तरुण या रस्त्याने नेहमी जा-ये करताना दिसतात. तर काही लोकांनी शाळेच्या लगत अनाधिकृतपणे अतिक्रमण करून आपले व्यवसाय मांडले आहेत. या भागात असलेल्या छोट्या मोठ्या दुकानांवर बसून महिला आणि मुलींची छेडछाड करण्याचे काम करत असतात. तर काही मद्यपी या दुकानात बसून मद्यप्राशन करून रस्त्यावर दारूच्या बाटल्या फेकणे तसेच जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्रास देतात. या टवाळखोर आणि मद्यपी लोकांच्या त्रासाला कंटाळून अनेक मुलींनी शाळेलाच रामराम करून घरी बसणे पसंत केले आहे. त्यामुळे अनेक तरुणींचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठी हिंदू एकीकरण समितीच्या आझाद मंडळ, वक्रतुंड शिवशक्ती मंडळ, श्री गणेश मंडळ, गजानन मंडळ, व्यंकटेश मंडळ, मळगंगा मंडळ, बुवाशिंद बाबा मंडळ, वाल्मिक मंडळ, गुरुदत्त मंडळ, श्रीराम मंडळ, महावीर मंडळ, श्रीदत्त मंडळ, स्वस्तिक मंडळ, व्यापारी मंडळ, सातपीर बाबा मंडळ, अनमोल मित्र मंडळ आदी मंडळांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन छेडछाड करणाऱ्या टवाळखोरांवर कारवाई करण्यासाठी तसेच या भागातील अतिक्रमण काढण्यासाठी PSI Savita Sadavarte, Rahuri नगर परिषदेचे अध्यक्ष, मुख्याधिकारी आणि विरोधी पक्षनेते यांना निवेदन देण्यात आलंय.
का जे शाळेचा परिसर आहे ते तिथला म्हणजे पूर्ण छेडछाड प्रकार, काही दुकानदारी म्हणजे त्यांच्यापासून काही फायदा नाही, नगरपालिकेला फायदा नाही, जनतेला बी फायदा नाही. त्यामुळं काय त्रास भरपूर प्रमाणात वाढला आहे.
शाळा सुटल्यानंतर टार्गटांची गर्दी,
शाळा सोडल्यानंतर फक्त एखादं मोबाईल शॉप आहे, चायनीज दुकान आहे, त्या ठिकाणी पोरं चायनीजच्या नावाखाली पोरींची छेडछाड प्रकरण हे भरपूर प्रमाणात वाढत. आणि दुसरं कारण असं का पोरी व्हायचं घरी सांगू सांगू टाकले, आम्ही त्यांची समज काढली का जाऊन दे आपले संबंध हे ते, पण शेवटी पोरगी डायरेक्ट म्हणून आम्हाला शाळेत जायचं नाही. अशाबद्दल मग आम्ही टोटल राहुरी योग्य महिलांचं म्हणजे सगळ्यांच्या सहमतीने आम्ही हे अर्ज करून आपल्याला हे केलेलं आहे.
कॉलनीतल्या महिला आणि जर 8 दिवसाच्या आत याचं जर याच्यावर काही कारवाई झाली नाही तर आम्ही आंदोलनाचा इशारा त्याच्यात लेखी दिलेला आहे.
कारवाई नाही झाली, कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करायला दिलेला आहे.
नेमकी तुमची मागणी काय आहे?
मागणी म्हणजे तिथं
मागणी म्हणजे तिथला परिसर आहे ना पूर्ण पूर्ण साफ झाला पाहिजे.
एवढं जण बोलले काहीच येणार नाही.
जे चायनीजच्या गाड्या आहे टोटल
अहो, नुसतं चायनीजच्याच गाड्या नाही, हे सगळे.
आपण जेवढं तिथं काय अतिक्रमण शाळेच्या भागाचं अतिक्रमण जेवढं आहे तेवढं आपल्याला तिथला परिसर स्वच्छ करायचा आहे.
शाळेच्या एरियामध्ये
तर त्या ठिकाणी काही जे बोगस काम होतं, काही काही कामं होती, ते आपल्याला पूर्ण बंद करायचे.
तसं झालं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलनाचा इशारा त्या लेखी दिलेला आहे.
तर आम्ही 8 दिवसानंतर आम्ही लेखीप्रमाणे आंदोलन करणार.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.